नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे देविकाच्या पार्लरमध्ये निरूपा येतात. आता मात्र देविकाचं पितळ निरूपासमोर कसं उघडं पडणार हे आपल्याला या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर इथे सत्या खूप भडकलेला असतो, कारण धूमकेतूला पैसे देऊन धूमकेतूचा अपमान केलेला असतो आणि हे काही सत्याला सहन होत नाही. तेव्हा सत्या समद्यांना म्हणू लागतो, ए आता मी समद्यांना ना स्पष्टच सांगतो, माझी बायको या घरातली कामवाली नाही आहे, ती या घरची सून आहे, म्हणून ती आपल्या माणसांसाठी एवढी समधी कामं करत असते, दिवसभर राबत असते. पण तुम्ही लोक तिला चार पैसे देऊन तिचा अपमान करता, तुम्हाला लाज वाटत नाही असं वागताना? त्याच वेळेस आता रिया समोर येते आणि मला लागते सत्यादादा रिअली ना मी म्हणजे त्याच वेळेस सत्या ओरडतच मला लागते, ए गाप, तुझी भाषा बंद ठेव आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी माझी बायको धूमकेतू या घरातनं कामासाठी बाहेर पडेल ना त्या दिवशी तुम्हा सगळ्यांचे किती हाल होतील ना ते लक्षात ठेवा. तुम्हाला मग तुमची कामं स्वतः करावी लागणार. माझी धूमकेतू तेव्हा बाहेर पैसे कमवणार आहे. तेव्हा लगेच आता मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाईने बाहेर चार पैसे कमवले म्हणून तिला घरात खूपच मान मिळतो आणि ती घरातली एवढी कामं करते म्हणून तिला कसलाच मान नाही का? पण तो दिवस लांब असणार नाही हा. तुम्ही हवं तर कॅलेंडरमध्ये टिपून ठेवा, माझी धूमकेतू लवकरात लवकर पैसे कमवण्यासाठी या घरातनं बाहेर पडणार आहे आणि मग तुमचे हाल कोण बघेल ना ते मी पण बघतो. आणि हे निरूपा सतत धूमकेतूला तोंड वर करून बोलत असते ना, टोमणे मारत असते ना, मग धूमकेतू काय एकदा बाहेर पैसे कमवण्यासाठी गेली की तुझे काम करून कसे हाल होतील ना ते पण मी बघेलच निरूपा, मग तुझी कशी जिरते ते आपण बघूया. त्याच वेळेस आता लगेच सत्य धूमकेतूकडे बघतो आणि मला लागतो, धूमकेतू अगं लवकरात लवकर हा तुझा सत्या तुझ्यासाठी फुलाचं मोठं दुकान उघडणार आहे. मग धूमकेतू तू स्वतः तुझ्या पायावरती उभी असशील, तू स्वतः पैसे कमवशील असे सत्या धूमकेतूकडे बघत मनाशीच म्हणत असतो. मीराला मात्र खूपच बरं वाटतं, कारण सगळ्यासमोर सत्याने आपल्या बायकोची धूमकेतूची बाजू घेतलेली असते ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, माणसाचं कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं, काम हे काम असतं ना. मग ते बाहेर जाऊन पैसे कमवायचं असो किंवा घरातलं काम असो, मग कसं आहे, माणसाने घरातली जर कामं केली तर त्याचा मोबदला म्हणून त्याला पैसे कधीही द्यायचे नाही, अशाने त्याचा अपमान होतो. पण तेच काम करून जर कोणीतरी मन भरून कौतुक केलं, दोन शब्द गोड बोललं ना, तर त्या माणसाचं असं मन भरून आल्यासारखं होतं, त्याला खूपच भारी वाटतं. आणि या सगळ्यामुळे घरातलं वातावरणही हसत खेळत आनंदात असतं. आणि मला हेच हवं आहे, मी ही सगळी कामं माझ्या माणसांसाठी करते, पण लवकरात लवकर हे म्हणतायत तसं मी घराबाहेर पडून पैसे कमवणार आहे. आणि स्वतःच्या पायावरती उभी राहणार आहे. आता मात्र देविकाला तर हसूच येतं मीराच्या या बोलण्याचं. त्याच वेळेस मीरा सत्याकडे बघते आणि म्हणू लागते, आणि हे सगळं माझ्या नवऱ्याच्या साथीमुळे होणार आहे असे ब म्हणत आता मीरा सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच देविका हसू लागते आणि म्हणू लागते, मीरा बोलणं आणि करणं खूप सोपं नसतं, बोललं तेवढं सोपं नसतं काम करायला जाणं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मीराकडे बघतच आता समोर येतात आणि सगळ्यांना दम देऊन मोठ्या आवाजात सांगू लागतात, हे बघा आता तुम्ही समद्यांनी कान उघडे ठेवून ऐका. हे बघा मीरा या घरची सून आहे आणि तिला पैसे देऊन तुम्ही असा अपमान करू शकत नाही तिचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्यजित म्हणतोय ना तसं लवकरात लवकर मीरा पैसे कमवण्यासाठी बाहेर जाईल आणि मग तुम्हाला तुमची कामं स्वतः करावी लागणार. त्यामुळे मीराला कमी लेखणं बंद करा आणि ज्या दिवशी मीरा या घरातनं बाहेर कामासाठी पडेल ना त्या दिवशी आपण सगळे एका बाजूला असू आणि मीरा एका बाजूला असेल, पण तरीही तिचं पारडं जडच असणार आहे एवढं लक्षात ठेवा, कारण तेवढी गुणाची लेक आहे माझी. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच इथे देविका जोरजोरात हसू लागते आणि मला लागते, बाबा सॉरी हा, तुम्ही बोलताय ते खरं आहे, पण बाहेर जाऊन पैसे कमावणं एवढं सोपं नाही आहे आणि या मीराला जमणार आहे होय. आता सत्याला मात्र राग येतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, देविका अगं बघूया आपण तो दिवस किती लांब येते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा लवकरात लवकर तो दिवस उगवणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे आम्ही लिहून ठेवतो, आम्ही वाट बघतो त्याची, नेमकं तो दिवस कधी उजाडतोय ते, आणि मग तो दिवस आला की आपण या विषयावरती तेव्हाच बोलूया, चला पटकन सगळ्यांनी रूममध्ये, असे म्हणून आता लगेच निरूपा सगळ्यांना आपापल्या रूममध्ये जायला सांगते. सगळेजण रूममध्ये निघून जातात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लगेच आता सत्या आणि मीराला म्हणू लागतात, हे बघा तुम्ही या लोकांकडे लक्ष देऊ नका, गणपती बाप्पा तुमच्या मनात जी काही स्वप्न असतील ना ती लवकरात लवकर पूर्ण करू, आणि मीरा बाळा तू लवकरात लवकर मला माहिती तुझ्या पायावरती उभी राहणार आणि पैसे कमवणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा यांच्या साथीमुळे ही धूमकेतू नक्की बाहेर पडणार, असे म्हणत आता मीराही हसत असते. पण सत्याला मात्र याचं खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण आज धूमकेतूला खूपच त्रास झालेला असतो ना, त्यामुळे सत्या मात्र जरा टेन्शनमध्येच असतो. तर इकडे निरूपा रूममध्ये आलेली असते. निरूपा मात्र खूपच भडकलेली असते. ही डबल पनोती, हिच्या ना पोटात काही राहतच नाही, थोडं काही झालं की तो पनोती येतो आणि ही सांगून टाकते, आणि मग तो पनोती तर काय असं नुसतं लाल कापड दाखवलं की शिंग वर करूनच एखाद्याला मारायला टपलेला असतो. मग तो काय लगेच बायकोचा हात धरून बाहेर येणार आणि मग सगळ्यांना झाप झाप झापणार, त्याला तर काही डोक्याचा भागच नाही आहे. पण ही पनोती रड रड रडायला लागली की झालं, त्या सत्याने सगळ्यांना असं दमात धरायला सुरुवातच केली म्हणून समजा. तिला ना असं भोकाड बसून रडायची जरा जास्त सवय, पण काय करणार आहे, एक प्रॉब्लेम आहे. ही मीरा सतत त्या सत्याला लाल कापड दाखवत असते आणि तो सत्या कुणी त्याला लाल कापड दाखवलं की त्याच्या मागे मागेच पळत असतो. पण एक प्रॉब्लेम आहे, दोघांचा ना एकमेकांवरती लयच विश्वास आहे, त्यामुळे हे समजा घडतंय. त्या दोघांना कसं एकमेकांपासून दूर करायचं ना तेच कळत नाही, ते शक्यच होऊ शकत नाही. एकमेकांवरती लयच विश्वास आहे ना त्या दोघांचा. आता तर काय म्हणे, ती फुलवाली बाहेर जाऊन पैसे कमवणार, जमणार आहे का तिला? आणि तो सत्या काय म्हणे, एक तर माझी बायको या घरात कामं करते आणि तुम्ही चार पैसे देऊन तिचा अपमान करता. अजिबात हा सत्या हे सगळं खपवून घेणार नाही. का खपवून घेणार नाही? मग काय काय कामावाली ती, घरातलीच कामं करते ना. दिले रियाने थोडे पैसे तर काय बिघडलं होतं? असे आता निरूपा स्वतःशीच बडबड करत असते. त्याच वेळेस आता रूममध्ये सुधाकर भाऊ आलेले असतात. तेव्हा सुधाकर भाऊंना बघताच निरूपा मनाशीच म्हणू लागते, आले. आता हे आले म्हटल्यानंतर ती पनोती आणि डबल पनोती यांच्याच बाजूने बोलणार ना, मग आपण काय बोलू शकत नाही असे म्हणून निरूपा रूमच्या बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा थांब. आता निरूपा लगेच थबकते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं का वागते तू असं मीराबरोबर? हे बघ, तू हे जे काही मीराबरोबर वागते ना ते मला अजिबात पटलेलं नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तुम्ही त्या मीराला या घरची सून बनवून आणलं ना, हे मला अजूनपर्यंत पटलेलं नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बाद झालं, अगं का त्या मीराला कमी लेखते आणि का सतत तिला बोलत असते? अगं तुझ्या समोर रियाने तिला पैसे दिले आणि तिचा अपमान केला ना, मग तरीही तू रियाला काही का बोलले नाही, मीराबद्दलच का वाईट साईड बोलते? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय चुकीचं केलं रियाने? तिने अगदी लहान बहिणीच्या नात्याने तिला पैसे दिले, म्हणून काय झालं पैसे दिल्याने? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ, रियाच्या मनात जरी चांगल्या भावना असल्या तरी पैसे देऊन मीराचा अपमान झालाय आणि निरूपा तू मुद्दामून हे सगळं करायली ना, जेव्हा आता आईला हे समजा समजेल ना तेव्हा बघ आई सोडणार नाही तुम्हाला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना, तुमच्या आईला कामच काय दुसरं, सतत या निरूपाला बोलायचं, तिला टोमणे मारायचे, तिला त्रास द्यायचं, एवढंच येतं ना तुमच्या आईला. आता तुमची आई आली की तिला हे सगळं समजेल आणि मग तुमची आई मला मोठा त्रास देईल, पण ही निरूपा तो त्रास सहन करायला तयार आहे, पण त्या मीराला तिची लायकी दाखवणार म्हणजे दाखवणार असे म्हणून आता बोट दाखवून सुधाकर भाऊंना निरूपा हे सगळं म्हणत असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुला काहीच वाटत नाही तुझ्या या वागण्याचं? तेवढ्यात लगेच आता दरवाजात आजी आलेली असते. आजी आता सुधा सुधा असा जोरजोरात आवाज देऊ लागते. सुधाकर भाऊ पटकन दरवाजा उघडतात. त्याच वेळेस रागाच्या भरातच निरूपा तोऱ्या तोऱ्यातच रूममधनं बाहेर निघून जाते. तेव्हा आजी म्हणू लागते, सुधा अरे हिला काय झालंय, अरे अशी का वागायली ही? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आई तुला काय सांगू आता, आज घरात जे घडलंय ना ते खरंच खूप विचित्र होतं. तेव्हा आजी म्हणू लागते, काय झालंय सुद्धा, नेमकं काय घडलंय मला सांगशील का? आता झालेला सगळा प्रकार सुधाकर भाऊ सांगतात, कसं रियाने पैसे देऊन मीराचा अपमान केला. म्हणजे रियाच्या मनात तशा काही भावना नव्हत्या, ती मीराच्या बाजूनेच असते नेहमी, नी-, मीराचं कौतुक करत असते, पण तिने पैसे देऊन मीराचा अपमान झालायच ना. आता लगेच आजी म्हणू लागते, हो ना सुद्धा, अशाने तर मीराचं त्या पोरीचं मन दुखावलं गेलं असेल रे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो त्या मीराला एकटीला कामाला लावून ना सगळेजण आनंदात राहतात, पैसे कमवतात, पण त्यांच्या हे लक्षात येत नाही मीरा घरातली सगळी कामं करते म्हणून यांना पैसे कमवण्यासाठी बाहेर पडता येतं. तेव्हा आजी म्हणू लागते, हो आता या निरूपाला ना दाखवावंच लागतंय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आहे तू कितीही काही म्हण, पण ही निरूपा एकदम चुकीचं वागते. खरं तर हिने सगळ्या सुनांना सांभाळून ठेवायला पाहिजे ना, पण नाही, ही दोन सुनांना जीव लावते कारण ते श्रीमंत घरचे आहे ना, आणि मीरा गरीब घरची, म्हणून तिला फक्त त्रास द्यायचा एवढंच तिच्या डोक्यात असतं. तेव्हा आजी म्हणू लागते, सुधा अरे या निरूपाची वृत्तीच वाईट आहे, पण मी पण बघते हिच्या दोन सुना हिच्यासाठी काय काय कमवून आणतात, हिला दाखवतेच बाहेर जाऊन किती कामं करतात, असे आता आजीने ठरवलेलं असतं. तेव्हा लगेच आता आजी इकडे बाहेर येते. त्याच वेळेस आता सत्या हॉलमध्ये टेन्शनमध्ये बसलेला असतो, कारण आज धूमकेतूबरोबर जे काही घडलं ते सत्याला पटलेलं नसतं ना, त्यामुळे तो इथेच हॉलमध्ये बसून विचार करत असतो. तेवढ्यात आजी येते आणि मला लागते, सत्या अरे काय करतोयस? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी आलीस तू, अगं तुला सांगतो आज घरात काय झालं. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या नको सांगू मला काही, मला समज सुधाने सांगितलंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघ ना गं आजी कसं वागतात धूमकेतूशी या घरात, पैसे देऊन तिचा अपमान केला, काय वाटलं असेल तिच्या मनाला. तेव्हा आजी म्हणू लागते, या समध्यांना ना त्यांची लायकी दाखवावीच लागते सत्या, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू धूमकेतूकडे लक्ष द्या, तिच्या कामाचं तुला बघावं लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे अगं हा सत्या धूमकेतूसाठी काय बी करू शकतो, तसं मी तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्लॅनिंग पण सुरू केलंय आणि लवकरात लवकर धूमकेतू तिच्या पायावरती उभी राहणार आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, मग तू त्याकडे लक्ष दे आणि मीराला सांभाळ, तू या निरूपा आणि तिच्या सुनांकडे लक्ष देऊ नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे मी धूमकेतूसाठी काम शोधणारच आहे ग, पण या तिघींचं काय करायचं, त्या सारख्या त्रास देतात तिला. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या तू धूमकेतूच्या कामाचं बघ, या तिघींची कशी शाळा घ्यायची ना ते मी बघते. तेव्हा सत्या खुश होतो आणि म्हणू लागतो, खरंच आजे? तेव्हा आजी म्हणू लागते, हो आता उद्याची सकाळ उगू दे, मग या निरूपाला तिची लायकी दाखवते, असे आजीने ठरवलेलं असतं. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता सकाळ होताच नाश्ताच करण्यासाठी निरूपा आणि तिच्या दोन लाडक्या सुना तिघेही आता टेबलवरती बसलेले असतात आणि नाश्त्याची वाट बघत असतात. मीरा आता एकटीच किचनमध्ये काम करत असते. त्याच वेळेस निरूपा मला लागते, फुलवाली, अगं किती उशीर, नाश्त्याची वेळ झाली, झालंय की नाही अजून? तेव्हा देविका मला लागते, हो नाही, किती हळूहळू कामं करते, हिला पटकन करता येत नाही का? इथे भूक लागली पोटात. तेवढ्यात आजी आलेली असते. आता मात्र लगेच आजी त्या दोघींचं बोलणं ऐकते आणि मला लागते, ए निरूपा, तुला लाज वाटत नाही असं बसायला? अगं तुझी सून एकटी राब राब राबते, समध्यांची कामं करते आणि तू अशी खुर्चीवरती बसून ऑर्डरही सोडते का? तेव्हा लगेच आता देविका आणि निरूपा मात्र घाबरते आणि एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस लगेच निरूपा लागते, नाही हो सासूबाई, आम्ही तर आत्ता तिच्या मदतीला जाणारच होतो, तेवढ्यात तुम्ही आलात. तेव्हा आजी म्हणू लागते, हो का, इथे बसून ऑर्डरी सोडण्याची मदत करत होता का? हे काय हॉटेल नाही आहे, बसल्या बसल्या तुम्ही ऑर्डरी सोडाल आणि धूमकेतू म्हणजे मीरा तुम्हाला सगळं काही आणून देईल, चालणार नाही. ज्याला जे हवंय त्याने ते उठून घ्यायचं. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, हो का? त्याच वेळेस आजी म्हणू लागते, आणि देविका तू काय म्हणत होती मीराला? तेव्हा देविका म्हणू लागते, मी तिला सांगत होते माझ्यासाठी ना म्हणजे ना ती आंबोळी बनवणार आहे ना, त्याचे असे ओट्स काढून ठेव आणि ऑइल पॉईलीमध्येच बनवते. तेव्हा आजी म्हणू लागते, हो अगं हे काही हॉटेल नाही आहे तुझ्या टिप्स ऐकायला आणि तुझ्याबद्दल जे काही वेगळं हवं आहे ते करायला, उठायचं आणि करायचं. आता मात्र लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, ही या म्हातारी या मीराच्या बाजूनेच बोलणार, पण काय करणार, मलाही आता या मीराची बाजूच घ्यावी लागणार, नाहीतर ही म्हातारी आम्हालाच कामाला जुंपवेल. तेव्हा लगेच निरूपा मला लागते, सासूबाई अहो मीराची मदत आम्ही करणार होतो, पण आज ती आंबोळी बनवणार आहे ना आणि तिला खूपच छान आंबोळी बनवता येते, म्हणून म्हटलं एका हातीच होऊ देव. तेव्हा लगेच आजी मला लागते, हो का, मग निरूपा आता मीरा नाश्ता करणार आहे ना, मग दुपारच्या जेवणाचा पोळ्या तू करायच्या निरूपा, लक्षात ठेव. आता निरूपा मात्र आजीकडेच बघू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो पोळ्या झाल्या की लगेच भाजी निवडून घ्यायची आणि ए देविका तू ती त्या ऑइली पॉइलीमध्ये ना भाजी बनवायची, आम्ही समदे पण खाऊ, तुलाच वेगळं केलं पाहिजे असं काही नाही आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, आजी मी? तेव्हा आजी म्हणू लागते, हो. आणि भाजी झाल्यानंतर रोजच्या जेवणासाठी चकली चिवडा काहीतरी बनवत जायचं. आता मात्र लगेच देविकाला डोळ्यासमोर काही क्षण आठवू लागतात. मोठ्या कढईत ती चकली चिवडा बनवत असते. इकडे निरूपालाही आता काम करतानाचे काही क्षण डोळ्यासमोर दिसू लागतात. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, आजी मला तसं काही जमत नाही हा, पण मी शिकण्याचा प्रयत्न करेल, हळूहळू मी शिकेल समद. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हळूहळू नाही निरूपा, आजच हिला चटणी बनवायला शिकव. आता रिया तर आजीकडेच बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, म्हातारी तर आपल्या समद्यांना कामं वाटून देते, नाही नाही नाही, ही समधी रोज कामं करण्यापेक्षा या मीराचं कौतुक केलेलं बरं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो कसं आहे ना, मीराला या समध्यांची सवय आहे ना हो, या दोघींना सवय नाही आणि त्यातल्या त्यात एका हाती सगळी कामं झाली ना मग बरी पडतात, कशाला कामं वाटून घ्यायची, आम्ही करू की मीराला मदत. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, करावीच लागेल, कारण लवकरात लवकर मीरा पैसे कमवण्यासाठी या घरातनं बाहेर पडणार आहे आणि मग तुम्हाला ज्याची त्याची कामं स्वतः करावी लागणार आहे, असे आता सगळ्यांना ठणकावून आजीने सांगितलेलं असतं. आता निरूपा आणि देविका मात्र हादरलेले असतात. खरंच ही सत्या आणि आजी या मीराला कामाला तर लावणार नाही ना, असा प्रश्न त्यांना पडलेला असतो. तर त्यानंतर आता इकडे निरूपा हॉलमध्ये विचार करत असते. तेवढ्यात आता तिथं देविका येते. देविका आता पार्लरला निघालेली असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई अहो एवढा कसला विचार करतायत? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं ती फुलवाली पैसे कमवण्यासाठी बाहेर पडणार आहे, स्वतःच्या पायावरती उभी राहणार आहे, चार पैसे कमवणार आहे, हेच सारखं कानावर पडतंय आणि हे ऐकून ना मला टेन्शन आलंय, जर ती फुलवाली खरंच कामासाठी बाहेर गेली तर. आता तेवढ्यात आजी त्या दोघींचं डोकावून बोलणं सगळं ऐकत असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, खरंच आई असं झालं तर? तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं झालं तर आपल्या हातातली फुकटची कामवाली निघून जाईल आणि ही समधी कामं कोण करणार, आपण? नाही नाही नाही, एवढी कामं करणं आपल्याला नाही जमणार. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, खरंच ही मीरा कामासाठी बाहेर पडली तर? अरे बापरे, ही बाई खूप लालची बाई आहे, ही काय त्या रियाला कामं सांगणार नाही, ती समधी कामं मलाच सांगेल. नाही नाही हा, ही कामं मी नाही करू शकत, हे सगळं माझ्या अंगावर येण्याआधी मला काहीतरी करावं लागेल, असे म्हणून आता लगेच निरूपा देविकाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, अगं देविका मी तुझ्याशी बोलते, कसला विचार करते? त्याच वेळेस देविका लगेच या लालची निरूपाला देण्यासाठी आपल्या पर्समधनं हजार रुपये काढते आणि लागते, आई हे घ्या, गणपतीमध्ये आपला बिझनेस खूप भारी चाललाय, खूप क्लायंट आले होते बरं का, त्यामुळे तुम्हाला हे प्रॉफिटचे शेअर्स हजार रुपये तुम्हाला खर्चासाठी, असे म्हणून आता लगेच देविका ते पैसे निरूपाच्या हातात टेकवते. आता हजार रुपये आपल्याकडे आलेले बघताच लालची निरूपा खुश होते आणि देविकाला म्हणू लागते, देविका अगं हे माझ्यासाठी? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई, अहो तुमच्या नावचं पार्लर उघडलंय आणि तुम्ही मला आईच्या जागेवर आहात, खरंच सासूबाई नाही आहात तुम्ही आई माझ्या, आणि तुम्ही माझ्यासाठी माझं स्वप्न पूर्ण केलंय, मग एवढं तर मी तुमच्यासाठी करू शकते ना, तुमचा आशीर्वाद हवाय मला, नमस्कार करते हा. असे म्हणून आता लगेच देविकाने बरोबर निरूपाला हरभऱ्याच्या झाडावरती चढवलेलं असतं, खुश केलेलं असतं. आता लगेच देविका म्हणू लागते, बरं चला आई, आजही खूप क्लायंट आहे, मला निघावं लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो देविका जा, अगं माझ्या दोन सुनांना मी घरातल्या कामांना हातही लावू देणार नाही, कारण त्या बाहेर पैसे कमवतात ना, त्यामुळे देविका माझा आशीर्वाद तुझ्याबरोबर असू दे आणि अजून क्लायंट येऊ दे आणि अजून पैसे कमवू दे, जा जा.
असे म्हणून देविकाने बरोबर तिकडनं सटकून घेतलेलं असतं. त्याच वेळेस आता ते हजार रुपये असे हातात घेऊन निरूपा मात्र खुश झालेली असते आणि लागते, अरे बापरे, हजार रुपये भेटले मला सकाळी सकाळी. तेवढ्यात आता तिकडनं फुकट्या पंकज येतो आणि पटकन आपल्या मम्माच्या हातनं पाचशेची नोट ओढून घेतो आणि खिशात घालतो आणि मग लागतो, मम्मा हे पाचशे माझे झाले बरं का, माझ्याजवळ नाही आहेत. आजी हे सगळं डोकावून बघत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पंकज माझे पैसे द्या. तेव्हा पंकज मात्र तिकडनं पळ काढतो आणि बाहेर निघून जातो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, चांगले पैसे आले ते हजार रुपये, पण हा पंकज पण ना गेला पाचशे रुपये घेऊन. तेवढ्यात आजी येते आणि लागते, निरूपा अगं काय करते तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय? त्यावर आजी म्हणू लागते, निरूपा अगं बाप्पा समोरच्या दिवातलं तेल संपले आणि तू इकडे काय करते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तेल संपलं, मगाशीच टाकलं होतं, एवढ्या लवकर कसं काय संपलं? तेव्हा आजी म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, तू आराम कर, तू थकली असशील, मी टाकते तेल. असे म्हणून आजी तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, ही म्हातारी चक्क मला काम न सांगता गेली, एवढं गोड गोड का बोलते ही म्हातारी, काय झालं असेल, असा विचार आता निरूपा करू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता आजीने निरूपाला तिच्या सुना बाहेर काय काम करतात हे बघण्यासाठी बाहेर पाठवलेलं असतं. पण मात्र इकडे पार्लरमध्ये निरूपाचे पाऊल पडताच देविका तर हादरलेली असते, कारण आता देविकाने पार्लर गहाण ठेवलंय, आपलं नाव पुसलं गेलंय पार्लरमधनं, हे निरूपासमोर येणार असतं ना, त्यामुळे देविकाचे तर असे लाईट लागलेले असतात. त्याच वेळेस आता निरूपा येताच देविका म्हणू लागते, आई तुम्ही इकडे काय करताय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मला ना आपल्या पार्लरचा हिशोब बघायचा आहे, बघू बघू हिशोबाची बाई किती प्रॉफिट होतंय, किती पैसे कमवतोय आपण, हे बघायचं आहे मला. आता मात्र देविका तर निरूपाकडेच बघू लागते. त्याच वेळेस निरूपाचं लक्ष जो बोर्ड असतो ना पार्लरचा, त्या बोर्डकडे जातं. तो बोर्ड झाकून ठेवलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हा बोर्ड असा झाकून का ठेवलाय, माझं नाव असं झाकून का ठेवलंय? आता मात्र निरूपा ते नाव उघडून बघितल्यानंतर निरूपाला कसा धक्का बसणार आणि पुढे काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे सत्या घरी आता पैसे मोजत असतो. सत्याने पन्नास हजार रुपये जमवलेले असतात, कारण धूमकेतूचं स्वप्न त्याला लवकरात लवकर पूर्ण करायचं असतं ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पन्नास हजारात काही नाही होणार, अजून दोन लाख तरी लागतील, म्हणजे धूमकेतूसाठी मोठं दुकानही उघडता येईल आणि तिच्या गळ्यात मंगळसूत्रही घालता येईल. आता मात्र अजून पैसे कमावे लागतील असा सत्या आता विचार करू लागतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.